संपूर्ण राज्यघटना भाग 1 पासून 22व्यापर्यंत, आर्टिकल 1 ते 395 संपूर्ण एकाच ठिकाणी. भाग 1 संघ राज्यक्षेत्र, आर्टिकल 1 ते 4. भाग 2 नागरिकत्व, आर्टिकल 5 ते 11. भाग 3 मूलभूत अधिकार, आर्टिकल 12 ते 35. भाग 4 आर्टिकल 36 पासून 51पर्यंत हा राज्य मार्गदर्शक तत्वांचा. 4A हा मूलभूत कर्तव्याचा, ज्याच्यामध्ये आर्टिकल 51A आहे. भाग पाचवा हा पूर्णपणे संघ सरकारबद्दलचा आहे, आर्टिकल 52 ते 151. भाग सहावा राज्य सरकारचा आहे, आर्टिकल 152 ते 237पर्यंत. भाग सातवा जो आहे तो राज्यघटनेतून काढलेला आहे, आर्टिकल 238बद्दल होता, अ ब क ड गटातील राज्य होते. भाग जो नववा आहे तो पंचायतबद्दलचा आहे, सॉरी, आठवा भाग आहे तो केंद्रशासित प्रदेशाबद्दलचा आहे. केंद्रशासित प्रदेश आर्टिकल 239पासून 42पर्यंतचा आहे. नववा भाग हा पंचायतचा आहे, 243पासून. 9A अंतर्गत 243A पासून ZG पर्यंत नगरपालिका, जिल्हा परिषद यांच्याबद्दलचा घटक आहे. 9B हा सहकाराबद्दलचा होता, तो काढून टाकलेला आहे. 10वा हा अनुसूचित क्षेत्र व जनजातीबद्दल आहे, आर्टिकल 244. आर्टिकल 245पासून ते 307पर्यंत हे केंद्र राज्य संबंधाचा 11वा, 12वा, 13वा भाग आहे. 11वा भाग कायदेविषयक आणि प्रशासनविषयक संबंध आहे, आर्टिकल 245 ते 263पर्यंत. 12वा भाग 264पासून 300A पर्यंत वित्तविषयक आहे. त्यानंतर 13वा भाग आर्टिकल 301पासून 307पर्यंत आहे, व्यापार, वाणिज्य इत्यादीबद्दल. भाग 14वा हा 308पासून 323पर्यंत सुरू होतो, तो सिव्हिल सर्व्हिसेस, नागरी सेवा, UPSC, MPSC इत्यादीबद्दल. 14Aमध्ये लवाद आहेत 323A आणि बीमध्ये. 15वा UPS, 15वा इलेक्शन कमिशनबद्दलचा आहे, निवडणूक, 324 ते 329बद्दलचा आहे. त्यानंतर 16वा SC, ST, OBCबद्दलचा आहे, आर्टिकल 330पासून 342पर्यंत. त्यानंतर भाग 17वा भाषाबद्दल आहे, 343 ते 351बद्दल. भाग 18वा आणीबाणीबद्दल आहे, 352 ते 360बद्दल. 19वा मिस्किलिनियस आहे, हा पूर्ण 361 ते 367पर्यंतचा आहे. भाग 20वा घटना दुरुस्तीबद्दल आहे, 368 एकाच आर्टिकलबद्दल आहे. भाग 21वा हा पूर्ण 369पासून 391पर्यंत हा 21वा भाग आहे. विशेष तरतुदी, अस्थायी संक्रमणकालीन तरतुदी हा 21व्या भागाचं नाव आहे. आणि 22वा भाग 392 ते 395पर्यंत घटनेचं शॉर्ट टायटल, सारांश इत्यादी, हिंदी ट्रान्सलेशन, पाठांतर, हे जे भाषांतराचा घटक आहे, हा संपूर्ण विषय 22व्या भागामध्ये येतो.